इतकं घळघळीत यश आहे BJP आणि नितीश कुमारला, ते बसून निकाल घेतले. आणि या निवडणुकीमध्ये त्यांनी जे प्रोजेक्शन केलं ते प्रोजेक्शन नीतीशच्या नावाने होतं, त्यामुळं काही वेगळा निकाल होईल असं आता वाटत नाही, पण मला अधिकृत माहिती नाही.
साहेब, एकंदरीत हा निकाल कशा पद्धतीने याचं विश्लेषण कराल, काय सांगाल?
दोन तीन गोष्टी आहेत. एक असं आहे की या निवडणुकीचं मतदान झालं त्याच्यानंतर मी काही लोकांशी बोललो होतो, त्यांच्याकडून मला फीडबॅक असं मिळालं की ह्या निवडणुकीचं मतदान महिलांनी हातात घेतलं आणि एक मला एक अशी शंका होती, ज्या अर्थी महिलांनी इतक्या मोठ्या प्रमाणात सहभाग दिला याचा अर्थ ही जी योजना आहे 10,000 रुपये सगळ्या महिलांच्या खात्यात 10-10 हजार रुपये भरले त्याचा हा परिणाम असावा. पण त्यावेळेला मतदान झालं होतं. आता रिझल्ट पुढे आले आणि रिझल्टमध्ये निष्कर्ष बहुसंख्य वर्तमानपत्रांनी महिलांना त्याचे श्रेय दिलेले आहे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात सुद्धा निवडणुकीच्या आधी पैसे वाटले अधिकृत, म्हणजे हे निवडणूक मताला पैसे देतात तसं नाही, सरकारच्या वतीने अधिकृत महाराष्ट्रात लाडकी बहीण.
लाडकी बहीण,
तसंच यावेळेला बिहारमध्ये झालेले. आता प्रश्न असा आहे की इथून पुढच्या निवडणुकीत ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीने पैशांचं वाटप करून निवडणुकीला सामोरं जायचं ही भूमिका घेतली तर एकंदर निवडणूक पद्धतीच्याबद्दल लोकांचा विश्वास याला धक्का बसेल का काही याची चिंता आहे.
एवढ्या मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप करणं हे योग्य आहे का, याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे. निवडणुका स्वच्छ पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात याच्याबद्दल कुणाची दुमत असायचं कारण नाही. पण 10-10 हजार रुपये ही काही लहान रक्कम नाही आणि विशेषतः याचा परिणाम काय होतो हे मी एकेकाळी बारामतीत बोलत असे. बारामतीचं वैशिष्ट्य होतं, आज नाही 50 एक वर्षापूर्वी, की म्युन्सिपाल्टीची निवडणूक आली की लोक वाट बघायचे मतदानाच्या आदल्या दिवशी. कशासाठी वाट बघायचे हे काही सांगायची गरज नाही. आणि ते वाटप झालं की निवडणुकीचे निकाल काय लागले हे इथं कळायचं. ते लहान प्रमाणात होतं. पण आता सबंध राज्यात 50% मतदान ज्या महिलांचं आहे त्यांना 10-10 हजार रुपये देणं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सामोरं होणं, याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ होतात का यासंबंधी लोकांच्या मनात नक्की शंका आहे. याचा विचार इलेक्शन कमिशननी केला.
आचारसंहिता लागू झाल्यानंतर किंवा आचारसंहितेदरम्यान निवडणूक आयोगानं या जे 10,000 रुपये जाहीर केले होते त्याला परवानगी देणं आणि पूर्वी अशा प्रकारच्या कुठल्या योजना जाहीर केल्या तर त्याला निवडणूक आयोग आक्षेप घ्यायचा. निवडणूक आयोगाचा हा दुटप्पीपणा किंवा त्याची कामकाजाची पद्धत बदलली असं वाटत नाही?
नाही, साधी गोष्ट आहे. 10,000 रुपये प्रत्येकी वाटणं याचा अर्थ काय? याच्यामध्ये ही गोष्ट खरी आहे की निवडणुका जाहीर होण्याच्या आधी या पैशाचं वाटप झालं एक 15 दिवस, त्यामुळे आक्षेप घेता येत नाही. पण हे योग्य आहे का? हा पैसा कुठला? सरकारी खजिन्याचा. सरकारी खजिना मतदान करा याच्यासाठी वापरणं याचा अर्थ सरळ सरळ निवडणुका गैरमार्गानं लढवायची भूमिका आहे.
साहेब, यालाच धरून पुढं कशा पद्धतीने आवाज उठवणं, कारण हे तुम्ही आत्ताच म्हणाला होता, कारण महाराष्ट्रामध्ये तेच झालं, बिहारमध्ये देखील ते, आगामी निवडणुकीत याला पायबंद बसावं म्हणून आपण काय भूमिका घेणार आहात?
मला बसून चर्चा करायच लागेल. असं पार्लमेंट सेशन सुरू होईल त्यावेळेला आम्ही दिल्लीमध्ये सगळे आहोत, ते एकत्र बसू याचा विचार करावा लागेल.